आपल्या घरात काही वस्तू पडून असतात, जुन्या पण वापरण्यायोग्य. कधी कपडे, कधी खेळणी, तर कधी पुस्तकं. पण आपण त्या वस्तू कचऱ्यात टाकतो आणि त्यांचं मोल हरवतं. पिंपरी चिंचवड महानगरपालिकेने मात्र या वस्तूंना नवं आयुष्य दिलंय. केंद्र सरकारच्या स्वच्छ भारत मिशन अंतर्गत सुरू करण्यात आलेल्या RRR म्हणजेच रिड्यूस, रियूज आणि रिसायकल सेंटरमुळे कचरा कमी होतोय आणि गरजूंना मोफत साहित्य मिळतंय. घरात पडून असलेल्या वह्या, पुस्तके, कपडे, फर्निचरपासून ते छोट्या मोठ्या उपकरणांपर्यंत सर्व काही इथे नव्या उपयोगासाठी सज्ज होत आहे. या उपक्रमातून केवळ पर्यावरण संरक्षण नव्हे तर सामाजिक जाणीवेचीही चळवळ उभी राहत आहे. पिंपरी चिंचवडच्या नागरिकांनी सुद्धा या चळवळीत उत्स्फूर्त असा सहभाग नोंदवला आहे.
पुणे शहरातल्या आठही प्रभागात उभारण्यात आलेल्या रेड्यूस, रियूज आणि रिसायकल या केंद्रामध्ये नागरिकांकडून घरात पडून असलेल्या पण अजूनही उपयोगी वस्तू संकलित केल्या जात आहेत. त्यानंतर या वस्तू गरजूंपर्यंत मोफत पोहोचवल्या जात आहेत. या उपक्रमामुळे शहरातल्या कचऱ्याचं प्रमाण कमी होत असून गरजूंना उपयुक्त साहित्य सहज उपलब्ध होते आहे. घरातल्या वापरण्याजोग्या वस्तू कचऱ्यात न टाकता जर या केंद्रावर आणल्या तर त्या इतरांना उपयोगी पडू शकतात, हे लोकांना आता पटू लागले. हा उपक्रम पर्यावरण संवर्धनासह सामाजिक जाणीव जागृत करण्याचंही काम करतो आहे. त्यामुळे नागरिकही या उपक्रमात मोठ्या संख्येनं सहभागी होत आहेत. इथं संकलित केलेल्या साहित्याचं प्रथम विलगीकरण केलं जातं आणि त्यातील उपयुक्त वस्तू गरजूंना मोफत दिल्या जातात आणि उर्वरित वस्तू रिसायकल प्रक्रियेद्वारे नव्या स्वरूपामध्ये आणल्या जातात.
हे सेंटर मागील 3 वर्षापासून कार्यरत आहे आणि या सगळ्यात जुनं सेंटर असल्यामुळे या सेंटरमध्ये जास्तीत जास्त वस्तू ज्या येतात त्या परिसरातील गरजू व्यक्तींना दिल्या जातात. त्यामध्ये सगळ्या प्रकारच्या वस्तू आम्ही पुस्तकं, वह्या असे 500 वस्तूंचा संच मेळघाट इथे दिलेला आहे.
नागरिकांना एकतर ज्या वस्तू, अशा वस्तू असतात घरामध्ये की बाबा मी ओला सुका कचरा तर टाकला, पण आता मला एखादा ड्रेस आहे किंवा माझ्या मुलांची पुस्तकं आहेत, कुठे टाकू, असा महिलांना जेव्हा प्रश्न भेडसावत होता तेव्हा आपला हा उपक्रम चालू झाला 3Rचा. तर त्या 3Rच्या उपक्रमामुळे महिलांना त्यांच्या घरातील अनावश्यक वस्तू देण्यासाठी मदत झाली. त्यांच्या घरातून त्या वस्तूही गेल्या आणि नागरिक अशा काही वस्तू देतात की ज्या त्यांना नको असतात पण त्या वस्तू कोणाच्या तरी उपयोगी येतात. तर अशा वस्तू आपण इथून बऱ्याचशा वस्तू ज्या सेंटरला येतात, जसं की कपडे येतात, तर कपड्यामधून आपण काय करतो, जे चांगल्या स्थितीमध्ये कपडे येतात तर ते अगदी आपण खूप शुल्क दरामध्ये ते जे गरजवंत असतात वस्ती पातळीवरचे लोक, त्यांना आपण ते अगदी शुल्क दरात ते कपडे देतो. ज्या वस्तू आल्या, जे कपडे आलेत, त्यामधून त्या बचत गटाच्या महिलांना रोजगारही भेटतो.
पिंपरी चिंचवड महापालिका आणि स्वच्छ उंजळ सामाजिक संस्थेच्या वतीनं शहरामध्ये ठिकठिकाणी हा उपक्रम सुरू आहे. पर्यावरण संवर्धन करणारा हा उपक्रम इतर शहरांनी सुद्धा जर राबवला तर प्रत्येक शहर स्वच्छ आणि सुंदर होईल हे नक्की. दूरदर्शन बातम्यांसाठी रोहन गवळी, पुणे.